अमोल कोल्हे यांचं काम कसं काय या मतदारसंघामध्ये?
हे बघा, आता जे आमदार आधी काय खासदार साहेब अमोल कोल्हे आहेत, यांनी खरं म्हणलं तर आपल्या आदिवासी पट्ट्यात जेव्हा ते आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी आदिवासींचा विकास करणार आहे म्हणून. तर त्यांनी 5 वर्षात त्यांनी एकदा तरी यायला लागत होतं, कारण आमच्या ह्या ज्या महिला आहेत ह्या त्यांना टीव्हीत पाहतात, पण त्या जर आपला माणूस आपण एवढ्या उत्सुकतेने उत्साहाने निवडून दिलेला आहे आणि तो जर प्रत्यक्ष जर आला तर ह्या भगिनींना खूप आनंद होतो. आणि त्या तांबे गावामध्ये मी जेव्हा गेले असताना तेव्हा मला त्या भगिनी म्हणल्या, मॅडम तुम्ही नेहमी असता खासदारांच्या दौऱ्याला होते तुम्ही, तेव्हा म्हणलं एकदा तरी ते खासदारांना आमच्या तांब्या गावामध्ये आणा. तर मी त्यांना म्हणजे तशी विचारणा केली होती, तर हा म्हणे, पण त्या 4 वर्षही निघून गेले, 5 वर्ष निघून गेले, तरी खासदार काय आले नाही, तर अजूनही आले नाही. ही एक शोकांतिका आहे. तेव्हा
याचा अर्थ तुम्ही जे मतदान केलं ते वाया गेलं असं म्हणताय?
म्हणावंच लागेल.
नाही ना, आढळराव त्या बऱ्यापैकी होते, म्हणजे आढळराव बऱ्यापैकी होते. अमोल कोल्हे यांनी ना तसं म्हणलं तर काहीच केलं नाही आदिवासींसाठी, तर काहीच नाही. आणि जुन्नर तालुक्यात आले तरी कधीतरी जुन्नरला येते, इकडं असं कुठंच भेट देत नाही.
तुम्ही पण मतदान केलं असेल ना अमोल कोल्हेंना?
हा, केलं.
मग आढळरावांना टाळून तुम्ही कोल्हेंना का मतदान केलं?
नाही, तसे ते आपल्या तालुक्यातले होते ना, जुन्नर तालुक्यातले. आढळराव तिकडे होते ना, मग ते नाही.
मग काय काय झाला फायदा?
काय नाही तसं म्हणलं.